संपूर्ण राज्यात गेल्या काही दिवसांपासून सूर्य आग ओकतोय. त्यातच आता जगातील 15 उष्ण शहरांमध्ये विदर्भातील 4 शहरांचाही समावेश असल्याचं दिसतंय. ब्रह्मपुरी जगातील 8व्या क्रमांकाचं उष्ण शहर बनलंय. नागपूर 11व्या तर अकोला, चंद्रपूर 14व्या 15व्या क्रमांकावर आहे. एल्डोराडो नावाच्या संकेतस्थळावरती ही यादी प्रसिद्ध झाली आहे. तर या यादीनुसार गुरुवारी जगभरातील सर्वात जास्त उष्ण शहराच्या यादीमध्ये भारतातील 5 शहरं होती. यातील 4 विदर्भातील तर 5वं शहर प्रयागराज हे होतं.
कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
उष्ण शहरांमध्ये महाराष्ट्रातील शहरांचा समावेश मोठ्या प्रमाणात असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. विदर्भातल्या शहरांची नावं आहेत, ज्यामध्ये विदर्भातील 4 शहरं असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय.